Ladki Bahin Yojana. तर या योजनेचा हप्ता महिलांच्या खात्यावरती पडायला सुरुवात झालेली आहे. तर याबद्दल आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती पाहणार आहोत. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर महाराष्ट्रामध्ये काही काही जिल्ह्यातील महिलांच्या खात्यावरती या योजनेचे पैसे जे आहे ते पडायला सुरुवात झालेली आहे आणि काही महिलांच्या खात्यावरती पडले देखील असतील. पण ज्या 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 महिलांच्या खात्यावरती आतापर्यंत तरी पैसे पडलेले नाहीत त्यांचं काय? त्यांना प्रश्न पडलेला असेल की हे पैसे आमच्या खात्यात कधी पडणार आहेत. तर चिंता करायची गोष्ट नाही, कारण आज तारीख आहे 15 तारीख. आजच्या तारखेपासून तर 17 तारीख या तारखेपर्यंत उर्वरित ज्या महाराष्ट्रातील महिला आहेत की ज्यांच्या खात्यावरती अजून पैसे पडलेले नाहीत त्यांच्या खात्यावरती 17 तारखेपर्यंत पूर्ण महाराष्ट्रभर या पैशांचं वितरण त्यांच्या बँक खात्यात केलं जाणार आहे. त्याच्यामुळे चिंता करण्याची गोष्ट नाही. आणि हा जो हप्ता आहे तो तुम्हाला 3000 रुपयामध्ये पडणार आहे. तुम्ही तर ही न्यूज जी आहे ती पाहिलीच असेल की महाराष्ट्रातील महिलांच्या अकाउंटवरती हे पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे आणि संपूर्ण पैसे जे आहे संपूर्ण महिलांना 17 ऑगस्टपर्यंत जे आहेत ते मिळणार आहेत.